विरोधक अनेकदा कोंडीत सापडला महायुतीत आला असं म्हणतात. ही कोंडी बहुतांश वेळा भ्रष्टाचारांच्या आरोपांची किंवा तपास यंत्रणांच्या चौकशीची असते. पण धंगेकरांवर ना भ्रष्टाचाराचे आरोप होते ना त्यांच्या मागे तपास यंत्रणांच्या चौकशीचा फेरा लागला होता, तरी त्यांनी काँग्रेस का सोडली? आणि महत्वाचं म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी, शिंदेंची शिवसेना आणि भाजपा असे तीन पर्याय खुले असताना त्यांनी शिंदेंची शिवसेनाच का निवडली ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. Ravindra Dhangekar यांची व्यावसायिक कोंडी केल्याची आमची माहिती आहे. कसबा विधानसभेतील गणेश पेठेत एक जमीन त्यांची पत्नी प्रतिभा Ravindra Dhangekar आणि इतर भागीदार यांच्या नावावर आहे. त्या जागेची आजची किंमत साठ कोटी रुपये असल्याचे म्हटले जाते. ही जागा विकासासाठी ताब्यात घेतल्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या काळात भाजपच्या वतीने सदर जमीन वक्फ बोर्डाची असल्याचे सांगून न्यायालयात धाव घेण्यात आली. या माध्यमातून Ravindra Dhangekar यांचे काम अडवण्यात आले आहे. धंगेकर यांच्या पत्नी प्रतिभा धंगेकर यांच्यावर अटकेची टांगती तलवार निर्माण करण्यात आली. इतकी मोठी गुंतवणूक करूनही जर खटले दाखल होणार असतील, पत्नीला अटक होणार असेल, त्या भीतीपोटी Ravindra Dhangekar शिंदे गटात गेले असं म्हणत संजय राऊतांनी Ravindra Dhangekar यांच्या पक्षप्रवेशामागे व्यावसायिक कोंडी आणि अटकेची भीती असल्याचं सांगितलं आहे. वक्फ बोर्डाच्या जागेचा वाद होता, वक्फ बोर्डाचा विषय होता, त्यात धंगेकरांवर कारवाई होणार होती म्हणून त्यांनी पक्ष सोडला. त्यांच्या बायकोचा विषय नाही, वहिनींचं नाव कुठं नाही, स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी राजकारण केलं असं म्हणत काँग्रेस शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी Ravindra Dhangekar यांच्या पक्षप्रवेशामागे स्वतःचा राजकीय स्वार्थ असल्याचं म्हटलं आहे. धंगेकरांच्या पक्षप्रवेशाच्या विविध कारणांची चर्चा सुरू असताना विकास कामे होत नाहीत अशी कार्यकर्त्यांची भावना असल्याचे सांगून धंगेकरांनी शिवसेना शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला आहे. कार्यकर्ते आणि कुटुंबियांशी चर्चा करून शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या पक्षप्रवेशामागे विकास कामे असल्याचं धंगेकरांनी स्वतः सांगितलं. दरम्यान त्यांच्या पक्षप्रवेशाचं काय कारण आहे यापेक्षा त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेतच का प्रवेश केला असा प्रश्न विचारला जातोय. धंगेकर काँग्रेसमध्ये होते, त्यांना दुसऱ्या पक्षात पक्षप्रवेश करण्यापेक्षा महाविकास आघाडीमधून बाहेर पडायचे होते असं सांगितलं जातंय. त्या केसमध्ये त्यांच्याकडे अजित पवारांची राष्ट्रवादी, शिंदेंची शिवसेना आणि भाजपा असे तीन पर्याय होते, ज्यात ते काँग्रेसमध्ये होते. त्यामुळे विचारसरणीचा मुद्दा पाहता ते राष्ट्रवादीमध्ये जायला पाहिजे होते. पण शिवसेना आणि भाजपचा विचार करता धंगेकर ज्या मतदारसंघातून येतात तिथे अजित पवारांच्या राष्ट्रवादीची जास्त ताकद नाहीये, त्यामुळे राष्ट्रवादीचा पर्याय त्यांनी आधीच कट केला. त्यानंतर शिवसेना आणि भाजपा असे दोन पर्याय त्यांच्यासमोर होते, ज्यात त्यांनी शिवसेनेला निवडलं, ज्याची दोन कारणे सांगता येतात. पहिलं म्हणजे शिवसेनेसोबत असलेलं जुनं नातं आणि दुसरं म्हणजे भाजपासोबत असलेले जुने आणि नवे वाद.
पहिलं कारण म्हणजे शिवसेनेसोबत असलेलं जुनं नातं. धंगेकर यांनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून प्रेरित होत शिवसेनेमधून केली होती. पुढे राज ठाकरेंनी जेव्हा शिवसेना सोडली आणि मनसेची स्थापना केली तेव्हा धंगेकर मनसेत गेले. अनेक वर्ष ते मनसेचे सैनिक राहिले. त्यानंतर त्यांनी मनसेला रामराम ठोकत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यामुळे बॅक टू the roots म्हणत धंगेकरांनी शिवसेनेचा पर्याय निवडला असं दिसतंय. दुसरं कारण म्हणजे भाजपासोबत असलेले जुने आणि नवे वाद. धंगेकरांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला तेव्हा त्यांच्या भाजपच्या पक्षप्रवेशाच्या चर्चा देखील रंगल्या होत्या. पण भाजपच्या काही बड्या नेत्यांनी त्यांचा प्रवेश नाकारला असल्याने त्यांचे भाजपचे रस्ते बंद झाले. तसेच निवडणुकांच्या माध्यमातून धंगेकर अनेकदा भाजपच्या नेत्यांशी थेट भिडले आहेत. ज्यात दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचा अपवाद सोडला तर बाकीच्या निवडणुकांमध्ये धंगेकरांनी भाजपच्या उमेदवाराला धूळ चारली होती. महापालिका निवडणुकीत त्यांनी भाजपच्या गणेश बिडकरांचा पराभव केला होता, तर पोटनिवडणुकीत त्यांनी हेमंत रासने यांचा पराभव केला होता. यासोबतच सध्या ज्या वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या वादात ते अडकले आहेत त्यात देखील त्यांना भाजपने जाणून बुजून अडकवलं असल्याच्या चर्चा आहेत. म्हणूनच त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला नाही असा अंदाज लावला जातोय. दरम्यान ती प्रॉपर्टी घेताना कर्ज काढून घेतली होती, रेरा रजिस्ट्रेशन आहे. विधानसभेला लोकसभेला हा विषय आला. राजकीय लोकांनी मसाला भरून यात मला अडचणीत आणण्याचं काम केलं. यात कुठेही असं वाटत नाही की मी काही चुकीचं काम केलंय. यात दोन गोष्टी आहेत. वक्फ बोर्डाची जागा घेतली यात दुःख झालं पाहिजे मुस्लिम समाजाला, पण दुःख होतंय भाजपला, असं म्हणत रवींद्र धंगेकरांनी एक प्रकारे भाजपावर निशाणा साधला होता. तिथेच माजी आमदार आणि काँग्रेस नेते रवींद्र धंगेकरांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता लोकांना कळेल who is Dhangekar अशी मिश्किल टिप्पणी केली, ज्यातून त्यांनी देखील भाजपावर निशाणा साधला आहे असं बोललं जातंय. भाजपा आणि शिंदे यांच्यात गेल्या काही काळापासून शीतयुद्ध सुरू आहे. भाजपचे गणेश नाईक शिंदेच्या ठाण्यात दखल देऊ पाहत आहेत. अशातच भाजपचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या पुण्यात भाजपला दणका देण्यासाठी शिंदेंनी धंगेकरांना पक्षात घेतले, ज्यातून त्यांनी पुण्यावर असलेल्या स्वतःचा पक्षाचा प्रभाव वाढवला असून भाजपला धक्का दिला आहे असं बोललं जातंय. तर भ्रष्टाचाराचे आरोप नसताना देखील धंगेकरांनी शिंदेच्या शिवसेनेतच का प्रवेश केला यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.